नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विषय मराठी इयत्ता दहावी, पाठ 13वा कर्ते सुधारक कर्वे या पाठातील संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. आपण व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक आणि व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट जरूर करा. प्रश्न पहिला, खालील आकृती पूर्ण करा. अ. महर्षी कर्वे यांना अपेक्षित असलेले स्वातंत्र्य प्रकार. 1. राष्ट्रीय स्वातंत्र्य आणि 2. संपूर्ण स्वातंत्र्य. आ. महर्षी कर्वे यांचे स्त्री स्वातंत्र्याबद्दलचे विचार. 1. स्त्रियांना गुलामीतून मुक्त करायचे असेल तर देशाला संपूर्ण स्वातंत्र्य मिळाले पाहिजे. 2. आपण गुलाम आहोत याचे स्त्रीला भान पाहिजे. 3. स्त्रीने शिक्षण घेतलेच पाहिजे. आणि 4. शांतपणे, सोशिकपणे व सहिष्णु वृत्तीने स्त्री शिक्षणाची चळवळ केली पाहिजे. ई. महर्षी कर्वे यांची प्रेरणास्थाने.
जसे जसे वेळ येईल तसे परिचय चालूच राहील.
1. पंडित रमाबाई यांचे जीवनचरित्र आणि 2. ईश्वरचंद्र विद्यासागर यांचे जीवनकार्य हे महर्षी कर्वे यांची प्रेरणास्थाने आहेत.
नाही, कामातून
ई. महर्षी कर्वे यांची स्त्रियांबाबतची स्वप्ने. 1. स्त्री स्वाभिमानी बनली पाहिजे आणि 2. स्त्री शिकली पाहिजे.
काय नाही, निघायचं बाहेर.
नंबर 3. उच्च विद्याभूषित होऊन पुरुषांशी स्पर्धा केली पाहिजे. आणि 4. स्त्रीला पुरुषा इतकेच स्वातंत्र्य मिळाले पाहिजे.
कुठं बसले?
2. महर्षी कर्वे यांच्या कार्यकुशलतेचा ओघ तक्ता बनवा.
हां.
कार्यात नेमकेपणा होता, ते बोलत नसत, विचार करीत असत. विचार पक्का झाला की तो विचार आचरणात आणत आणि लोकांना त्यांच्या कृतीतून त्यांचा विचार समजवत असे. 3. हे केव्हा घडले ते लिहा.
अ. कर्त्या सुधारकांनी सुरू केलेले कार्य पूर्णत्वास जाईल जेव्हा पुरुषांचेही शिक्षण होईल. आ. स्त्री पुरुषांशी स्पर्धा करू शकेल. जेव्हा ती उच्च विद्या विभूषित होईल तेव्हाच ती पुरुषांची स्पर्धा करू शकेल. 4. चौकटी पूर्ण करा. अ. लोकांच्या मते दुसऱ्याच्या दुःखात दुःखी व सुखात सुखी होणारा स्थितप्रज्ञ.
येतोच मग काय.
आ. कर्वे यांना लोकमानसाने दिलेली पदवी. कर्वे यांना लोकमानसांनी महर्षी ही पदवी दिली.
काय?
5. पाठाच्या आधारे वाक्याचा उर्वरित भाग लिहून वाक्य पूर्ण करा. अ. स्त्रीने स्वातंत्र्य कमवावे असे वाटणे म्हणजे खडकावर डोके आपटण्यासारखे आहे. आ. समाजाविरुद्ध विद्रोह केला तर विद्रोह करणाऱ्याला समाज गिळून टाकायला येईल. ई. लोकांनी कर्वे यांची ससेहोलपट चालवली तरी कर्व्यांनी त्यांना शिव्याशाप दिले नाहीत किंवा आपल्या कार्यापासून कर्वे विचलित झाले नाहीत. 6. कार्य या शब्दासाठी पाठात आलेली विशेषणे शोधून लिहा. कार्य या नामाची पाठात आलेली विशेषणे: मोठे, अतोनात, कठीण, ऐतिहासिक, जटिल, अटीतटीचे, महाकठीण, अलौकिक, महान इत्यादी. 7. खालील वाक्यातील वाक्प्रचार शोधा. अ. शिक्षकांनी सांगितलेली हृदय आठवण आमच्या मनात घर करून राहिली. मनात घर करून राहणे. आ. वक्त्याचे विचार अनेकांच्या कानी पडले नाहीत. पचनी न पडणे. 8. खालील वाक्यातील उभयान्वयी अव्यये शोधून लिहा. अ. त्याने लाडू व करंज्या खाल्ल्या. उभयान्वयी अव्यय व. आ. पाऊस आला आणि गारा पडल्या. उभयान्वयी अव्यय आणि.
ई. तो येणार कारण त्याला पैशाची गरज आहे. कारण. ई. आजी म्हणाली की मी उद्या गावाला जाणार आहे. उत्तर की. 9. केवल प्रयोगी अव्ययांचा उपयोग करून वाक्य पुन्हा लिहा. अ. काय सुंदर देखावा आहे हा. आहो. आ. असा प्रसंग वैऱ्यावर देखील येऊ नये. अरे रे. ई. छे, तुझी कल्पनाच मुळी मला पसंत नाही. आज तू खूप चांगला खेळलास. वाह वाह, आज तू खूप चांगला खेळलास. अ. स्त्रियांनी शिकणे अत्यंत गरजेचे आहे या विधानामागील अण्णांचा दृष्टिकोन स्पष्ट करा. समाजात स्त्रियांची संख्या पुरुषाइतकीच असते. थोडे कमी जास्त भरेल, पण साधारणपणे स्त्रिया म्हणजे समाजाचा अर्धा भाग होय. दुर्दैवाने आपल्या समाजाने स्त्रियांना मागासलेले ठेवले, त्यामुळे अर्धा समाज मागासलेला राहिला. त्याचे अनंत तोटे समाजाला आजसुद्धा भोगावे लागत आहेत. बहुतेक वेळा हे नुकसान मोजता येत नाही. मोजता न आल्यामुळे आपले किती नुकसान झाले आहे हे कळतही नाही. स्त्रियांना मागासलेले ठेवल्यामुळे समाजाची अर्धी बुद्धिमत्ता निरुपयोगी राहते. त्या बुद्धीचा समाजाला उपयोग झाला असता, पण ती वाया जाते. पुरुषापेक्षा स्त्री ही अधिक सामाजिक असते. यामुळे कुटुंबाला पुरुष शिकला तर कुटुंबातील एका व्यक्तीचा विकास होतो, मात्र स्त्री शिकली तर त्याचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर होतो. अखंड कुटुंब सुशिक्षित होते. आपण हे ओळखले पाहिजे. स्त्रीला पुरुषाच्या बरोबरीचे स्थान दिले पाहिजे. आ. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण हे वचन महर्षी कर्वे यांच्या जीवनाला कसे लागू पडते ते स्पष्ट करा. उत्तर. अण्णासाहेबांनी फार मोठे स्वप्न पाहिले होते. ते फार मोठी झेप घेऊन पाहत होते. त्यांच्या स्वप्नाला संपूर्ण समाजाची साथ मिळाली नाही. समाजाने अण्णासाहेबांना ओळखलेच नाही. समाजाने साथ दिली नाही, उलट पराकोटीचा विरोध केला. त्यांचा सतत अपमान केला, त्यांना धक्काबुक्की केली, त्यांचे कपडे फाडले. हे रोज घडत होते. त्यामुळे स्वतःचे कपडे रोज शिवण्याची पाळी त्यांच्यावर येई. स्त्री शिक्षणासाठी देणग्या गोळा केल्या तर भ्रष्टाचारास सतत धाक दाखवला.
त्यांच्या चळवळीमुळे कुटुंबांनाही त्रास सहन करावा लागे. त्यांच्यावर बहिष्कार टाकण्यात आला होता. हे सर्व यातनामय होते. लोककल्याणासाठी अण्णासाहेबांनी या यातना सहन केल्या. आज आपण अण्णासाहेबांची स्मारके उभारतो, परंतु प्रत्यक्ष जीवनात त्यांना दुःख, कष्ट आणि यातना सहन कराव्या लागल्या. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, हे संत तुकाराम महाराजांचे वचन अण्णासाहेबांना तंतोतंत लागू पडते. ई. कर्ते सुधारक कर्वे या पाठातून महर्षी अण्णा कर्वे यांचे तुम्हाला जाणवलेले वेगळेपण तुमच्या शब्दात सांगा. अण्णासाहेब कर्वे यांचे फार मोठे वेगळेपण या पाठातून वाचकासमोर येते. बऱ्याच वेळा सामाजिक कार्य करणाऱ्या लोकांना स्वतःच्या सामाजिक कार्याचा गर्व असतो. ती माणसे या गर्वामुळे आक्रमक बनतात. अण्णासाहेबांची प्रकृती या बाबतीत नेमकी उलटी होती. त्यांना प्रचंड आत्मविश्वास होता. ई. कर्वे सुधारक या पाठातून महर्षी अण्णा कर्वे यांचे तुम्हाला जाणवलेले वेगळेपण तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, ते कधीच आक्रमक बनले नाहीत. उलट ते शांतपणे कोणावरही न रागावता, अक्रास्तळेपणा न करता आपले काम करीत. त्यांचे अपमान झाले, अडवणूक झाली, त्यांच्यावर हल्ले झाले, जाता येता त्यांचे कपडे फाडले गेले, पण ते विचलित झाले नाहीत, घाबरले नाहीत किंवा दुःखी कष्टी झाले नाहीत. ते स्थितप्रज्ञाप्रमाणे शांत राहिले. नव्हे, ते स्थितप्रज्ञ होते. हा त्यांचा गुण, यांचा वेगळेपणा खूप भावला आहे.